संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने आयोजित देशव्यापी ग्रामीण भारत बंदला नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. नांदगाव खंडेश्वर शहर व ग्रामीण भागात जनतेने आपली कामे बंद ठेवून भारत बंदमध्ये सहभाग घेतला. शहरातील व्यापारी, हॉकर्स व इतर सर्व व्यावसायिकांची दुकाने बंद ठेवून केंद्र व राज्य सरकारच्या जनविरोधी, शेतकरी विरोधी धोरणाचा प्रचंड विरोध करण्यात आला. ऐतिहासिक शेतकरी आंदोलनाच्या वेळी शेतकऱ्यांना सरकारने हमीभावाचा कायदा करण्याचे आश्वासन देऊनही आजपर्यंत कायदा केला नसल्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड असंतोष आहे. तेरा फेब्रुवारीपासून दिल्ली येथे सुरू असलेल्या किसान आंदोलनावर सरकार करीत असलेल्या दडपशाहीमुळे मोदी सरकारच्या विरोधामध्ये शेतकरी आक्रमक झालेले आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून संयुक्त किसान मोर्चाद्वारे शेतकऱ्यांनी केंद्र व राज्य सरकारकडे केलेल्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करा, हमीभावाचा कायदा करा, सोयाबीनला आठ हजार रुपये सोयाबीनला आठ हजार रुपये भाव द्या, तुरीला बारा हजार रुपये, कापसाला दहा हजार रुपये, हरभऱ्याला नऊ हजार रुपये हमीभाव जाहीर करा, शेतकरी विरोधी आयात निर्यात धोरण रद्द करा, पीक विमा क्षेत्रामध्ये सरकारी कंपनीची स्थापना करा व खाजगी कंपन्यांना हद्दपार करा, न मिळालेले दुष्काळी अनुदान व पीक विमा नुकसान भरपाई शेतकरी व मजूर सर्व कष्टकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर मासिक पाच हजार रुपयाचा पेन्शनचा कायदा, शेतकऱ्यांचे ग्रामीण भागाचे आर्थिक कंबरडे मोडणारा सुधारित वीज कायदा रद्द करा, शेतीला दिवसा बारा तास वीज पुरवठा करा, अन्न सुरक्षा मोडकळीस आणणारी धान्याऐवजी पैसे योजना रद्द करा, घरकुल अनुदान पाच लाख रुपये द्या, सर्व सार्वजनिक क्षेत्रांचे खाजगीकरण रद्द करा, नवीन शैक्षणिक धोरण रद्द करा, मनरेगाची प्रभावी अंमलबजावणी व बेरोजगारांसाठी सरकारी विभागांमध्ये त्वरित नोकर भरती प्रक्रिया सुरू करा. या सर्व मागण्यांना घेऊन संयुक्त किसान मोर्चाने ग्रामीण भारत बंदची हाक दिली होती. या बंदमध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा, अखिल भारतीय किसान सभा सहित देशभरातील पाचशेच्या वर किसान संघटनांचा सहभाग होता. संयुक्त कामगार संघटना कृती समितीसहित महाविकास इंडिया आघाडीतील भारतीय कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना, उबाठा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा होता. बंदच्या दरम्यान नांदगाव शहरामध्ये शेतकऱ्यांनी रॅली काढली. बसस्टँड चौकामध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाकपाचे नेते कॉम्रेड तुकाराम भस्मे, माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, किसान सभेचे सुनील मेटकर, श्याम शिंदे, दीपक भगत, छोटू मुंदे, चित्रा वंजारी, प्रतीक्षा ढोके यांनी यावेळी संबोधित केलं. आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हमी भावाचा कायदा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे किसान हित की बात करो.
बात करो, बात करो.
अरे बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
अरे हमी भावाचा कायदा करना होगा.
करना होगा, करना होगा.
एम एस पी का कानून करना होगा.
करना होगा, करना होगा.
एम एस पी का कानून हमारा हक की लड़ाई है.
लढाई. बोलो भारत माता की जय. जवान. शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद. नरेंद्र मोदी सरकार मुर्दाबाद. ईडी सरकार मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद. नरेंद्र मोदी, अमित शाह मुर्दाबाद.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.